रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिगढोळ, रजपे, टेंभरे, पाचखडवाडी आणि अंगणवाडीमध्ये शैक्षणिक साहित्य व खेळाचे साहित्य वाटप. कर्जत तालुक्यातील ग्रामीण भाग ओळखला जाणारा रजपे ग्रामपंचायत हद्दीतील रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगढोळ, रजपे, टेंभरे, पाचखडकवाडी तसेच अंगणवाडीमध्ये शैक्षणिक साहित्य व खेळाचे साहित्य शिवी स्वराज संस्था आणि गुंज फाउंडेशन यांच्या माध्यमातून तसेच सामाजिक कार्यकर्ते संभाजी घरत, छगन फाले यांच्या पुढाकाराने वाटप करण्यात आले. यावेळी गुंज फाउंडेशनचे अध्यक्ष आनंदभाऊ खरे, शिवस्वराज्य संस्थेचे अध्यक्ष अक्षय जाधव, सदस्य राहुल मेचकर, सागर घरत, भानुदास घरत, जगदीश फाले, दिनेश घरत, आनंद पवार, सोनाली भालिवरे, अशोक घरत, अशोक जाधव, अरुण निलधे, काळूराम निलधे, जयश्री निलधे, टेंभरे, रजपे, पाचकवाडी शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक तसेच गावातील ग्रामस्थ हे उपस्थित होते.